आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आला, त्यातून सुद्धा 4 कोटी रुपये या ठिकाणी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. मग एवढे पैसे सुमारे 12 ते 13 कोटी रुपये जर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जर खर्च करण्यात आले असतील तर मोदींनी या ठिकाणी या दौऱ्यावर येऊन आम्हाला काय दिलं? आणि हे आमच्या सर्वसामान्यांच्या गावातील विकास कामांचे, लाईटचं काम असेल, छोट्या छोट्या जे कामं असतात, कारण आम्ही जिल्हा नियोजनावर काम केलं आहे, हे जिल्हा नियोजनचे पैसे वापरून वाडीवाडीमध्ये होणारा विकास या ठिकाणी थांबवण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या मोदीच्या दौऱ्याने या ठिकाणी झालं. सुरेश प्रभू हे ग्रेटच आहे, कारण ते शिवसेनेतून गेलेले आहेत. त्यांचं मूळ गाभा हा शिवसेनेचा आहे. आणि 2009च्या प्रचाराच्या वेळी हे सांगतायत की आम्ही जुने कार्यकर्ते. विजय केनवडेकर म्हणत होते की आम्ही जुने कार्यकर्ते. 2009च्या प्रचाराच्या वेळी मी उपतालुका प्रमुख असताना, माझ्यासोबत भिवा शिरोडकर शहर प्रमुख असताना या खांद्यावर भगवा टाकून संपूर्ण शहरात प्रचार करण्याचं, त्या दहशतीच्या विरोधात प्रचार करण्याचं काम आम्ही केलं होतं. आणि त्यावेळी हेच विजय केनवडेकर फक्त सुरेश प्रभू साहेब आले की त्यांना जेवणाचं काय पोचवायचं किंवा काय पोचवायचं हेच काम करायचे. त्यामुळे त्यांनी आम्हाला ह्या भुलथापा सांगू नये. आम्ही भाऊ सामंत असतील, हडकर साहेब असतील, हरी चव्हाण असतील, ही जुनी मंडळी, राजू आंबेडकर असतील, ही जुनी मंडळी आमच्यासोबत काम करत होती. त्यामुळे आमच्यासोबत कोण होते? रत्नागिर कोळंबकर आहेत. ही जुनी मंडळी भाजपची काम करत आमच्यासोबत होती. त्यामध्ये विजू केनवडेकर हे कुठेही नव्हते. तर त्या ठिकाणी सुरेश प्रभूंच्या घरगडेप्रमाणे ते फक्त काम करत होते. आणि यांच्या बाजूला बसलेले आमचे सुदेशजी आचरेकर साहेब होते, यांच्या धमकीला घाबरूनच हे त्या ठिकाणी बाहेर पडत नव्हते. हे सत्य आहे आणि त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. तर आमच्यावर टीका करण्याचं काम यापुढे विजय केनवडेकर यांनी करताना 10 वेळा विचार करावा आणि नंतरच करावं.